महाविकास आघाडीच्या वतीने उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी चौकात तोंडाला काळी पट्टी बांधून एक तास महायुती सरकारच्या निषेधात रास्ता रोको करण्यात आला.
आज हिंदू हों होंकार मोर्चा या आज उदगीर तालुक्यामध्ये होत आहे. महिला व लहान अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि अत्याचाराचा प्रमाण फार वाढलेला आहे. तर या बलात्कार आणि अत्याचाराचं प्रमाण कमी व्हावं म्हणून आज आम्ही इथं उदगीर तालुक्यात निषेध करत आहोत. या महाआघाडीच्या वतीने आज आम्हाला इथे शिवाजी चौकामध्ये सर्वांनी मिळून निषेध केलेला आहे. तरी ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना तातडीने या सरकारने फाशी देण्यात यावी एवढी मी विनंती करते.
अत्याचार होत आहे. एक डॉक्टर मुलगी आईने तिचे स्वप्न बघितले होते, ते तिचे स्वप्न पूर्ण होता तिचे आज जे राग रांगोळी केले आहे असल्या बडव्यांना नीट रस्त्यावर आणायला आम्ही कमी करणार नाही. आणि आम्ही सर्व पक्षीय पक्षीय म्हणून आज इथे नाही आहोत, ते एक आम्ही महिला महिला म्हणून आम्हाला त्यांनी त्या सरकारने कायदा आमच्या हातात द्यावं, आम्ही आमच्या कायद्याप्रमाणे त्याला कुठली सजा द्यायची ते देऊ. जसं त्यांनी बाकीच्या लोकांचे बाकीच्या महिलांचे तुकडे केले, लहान लहान दोन दोन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केले, त्यांचा विनयभंग केला, कोणाचा बलात्कार केला, तसल्यांना त्याच पद्धतीने त्याच्यावरती आम्ही तेच कार्य का कारवाई करू. आणि जर सरकार जर नाही देत असेल न्याय किंवा पोलीस प्रशासन न्याय देत नसेल तर आम्ही स्वतः कायदा आमच्या हातात घेऊ, आम्ही महिला, आणि त्याच्यावरती जो काय करायचं आहे ते पद्धतीने आम्ही आमचं आम्ही काम करू. एवढे मी सरकारला विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र बंदचं आव्हान होतं, पण या गद्दार हरामखोर सरकारने या एका सदावर्ते नावाच्या एका हरामखोर वकिलाला पुढं करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. आमचा आवाज नसून या तमाम जनतेचा आवाज हे सरकार दाबत आहे आणि सरकार फक्त जाहिराती आणि लाडके बहिणीच्या जाहिराती आणि घोषणाबाजीमध्ये गुंग आहे. सरकारला माया बहिणी आणि लाडक्या बहिणीचं कुण्या रक्षणाचं काही पडलेलं नाही. आम्ही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या आदेशाने आज जाहीर निषेधाचं आंदोलन आम्ही सर्व तिन्ही पक्षाच्या वतीने आम्ही आज इथं केलेले आहोत. पुढे जे जे आदेश येतील ते ते आम्ही कुण्या गुन्ह्याचे, कुण्या खुट खटल्याचे किंवा पोलीस केसची पर्वा न करता आम्ही यापुढे आणि परत आंदोलन करू. आणि असे जर ग हरामखोर बलात्कारी लोक जर आमच्या हातात सापडले तर त्यांचा फार पूर्ण मर्डर करून त्याचे पाय हात बाजूला केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, इथंच सांगतो.
संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या घटना आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहेत. एक महाराष्ट्रीयन म्हणून, उदगीरकर म्हणून या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. आमच्या माता भगिनी या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. एकीकडं लाडकी बहीण योजना आणताय आणि आमच्या बहिणी सुरक्षित नसतानाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी इथं एकत्रित आम्ही आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सध्या कायदा आणि सुव्यवस्था कुठं नेऊन ठेवली आहे हे जर पाहिलं तर शर्मेनं पूर्ण महाराष्ट्राची मान खाली जाईल अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटना त्वरित थांबल्या पाहिजेत. याचं राजकीय भांडवल न करता माझा महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे, माझ्या बहिणी माता भगिनी सगळ्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. या सरकारला जागा आणण्याचं काम या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आम्ही करतोय. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सरकारला आव्हान करतो, संबंधित दोषी लोकांना तात्काळ कारवाई करून त्यांच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात यावा आणि दोषींवर कडक कारवाई करून फाशीची सजा या ठिकाणी देण्यात यावी. कायद्याची अंमलबजावणी जोपर्यंत कठोर होणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये अशा घटना थांबणार नाहीत. या घटना थांबल्या पाहिजेत. आमचं हृदय कुठंतरी पाषाण हृदय झाले का ही भावना आज सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा या सरकारला मी आव्हान करतो की या घटना थांबल्या पाहिजेत.
महाराष्ट्रातील अभद्र युतीचं सरकार आणि या अभद्र युतीच्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारच्या महिलांची सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. मात्र ह्या अभद्र युतीच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला मुलींवर अत्याचार होऊ घातलेले आहेत. या अत्याचाराच्या विरोधात आज महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी निषेध मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सबंध महाराष्ट्रातील महायुतीच्या अभद्र युतीच्या सरकारला आम्हाला विनंती करायची आहे, सरकार कुणाचंही असो परंतु महिला मुली ह्या सुरक्षित असल्या पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं कठोर पावलं उचलणं अत्यावश्यक आहे. कायद्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याची आवश्यकता आहे, परंतु या ठिकाणी असं होताना दिसत नाही आहे. म्हणून मी या राज्य सरकारना विनंती करेन की महिलांच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये या ठिकाणी होऊ घातलेल्या अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये अशा भयावह अशा परिस्थितीमध्ये महिला आज असुरक्षित आहेत. या महिलांना सुरक्षितता ठेवण्यासाठी, त्यांना देण्यासाठी कठोर असा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, या ठिकाणी काँग्रेस पक्ष तसेच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतो.